बघा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6 या सहाव्या घराचा स्वामी आणि 11व्या घराचा 7, 8, 9, 10, 11 या घराचा स्वामी आहे मंगळ. तर या मंगळाची दशा त्याला आली त्या व्यक्तीला आणि त्याचा दुर्दैवाने एक डिवोर्स झाला त्याचा पार्टनरबरोबर. तर काय झालं, कसा झाला, म्हणजे आता तुम्ही म्हणाल हा तर चौथ्या घरात बसलेला आहे, ह्याचा काय संबंध डिवोर्सशी? पण तुम्हाला जर माहिती असेल, मी माझ्या बेसिक्स ऑफ ज्योतिष या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं आहे की ॲस्पेक्ट नावाची एक गोष्ट असते. तर या मंगळाने काय केलं, ॲस्पेक्ट दिला म्हणजे दृष्टी दिली सातव्या घरावर. सातवं घर जे पार्टनरशिपचं आहे, पार्टनरचं जे घर आहे त्याच्यावर दृष्टी दिली या मंगळाने आणि ती दशा त्रिषडा लॉर्ड असल्याने वाईट होती. तर 1, 2, 3 आणि 4 ही चौथी दृष्टी मंगळाने या घरावर टाकली आणि त्याचं रिलेशनशिप हे त्या ठिकाणी डॅमेज झालं. तर या दोन गोष्टी या चार्टमध्ये अतिशय महत्त्वाच्या होत्या.